नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, इयत्ता नववीच्या प्रकाशाचे परावर्तन या प्रकरणातील भाग 2 आरशातील कोन बदलला असता प्रतिमाची संख्या खालील सूत्राच्या साहाय्याने कशी काढतात याविषयीची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, करून पहा. दोन आरसे एकमेकाशी काटकोनात उभे ठेवा व त्यांच्यामध्ये एक लहान वस्तू ठेवून दोन्ही आरशामध्ये दिसणाऱ्या प्रतिमा पहा. तुम्हाला किती प्रतिमा दिसल्या? आता खाली दिलेल्या तक्त्यानुसार आरशामधील कोन बदला आणि दिसणाऱ्या प्रतिमांची संख्या मोजा. प्रत्येक वेळी कोनाचे माप बदलले की प्रतिमाच्या संख्येत काय फरक दिसून येतो, त्याचा कोनाच्या मापाशी काय संबंध आहे याविषयी सविस्तरपणे माहिती जमा करा आणि चर्चा करा. चला तर आपण या कृतीचे उत्तर पाहूया. खालील तक्त्या पूर्ण करत असताना आपण एन बरोबर 360 अंश भागिले किंवा छेद ए वजा 1 या ठिकाणी एन म्हणजेच प्रतिमाची संख्या, ए म्हणजेच आरशातील कोन घ्यावयाचा आहे आणि या सूत्राचा वापर करून प्रतिमाची संख्या कोन बदलल्यानंतर किती येते ते आपण काढूया. सूत्र वापरताना एन ही प्रतिमाची संख्या आहे आणि ए हा आरशामधील कोन आहे. 1 120 कोनासाठी एन बरोबर 360 अंश छेद 120 अंश वजा 1 बरोबर 3 वजा 1 बरोबर 2, म्हणजे कोन 120 असताना प्रतिमाची संख्या 2 आहे. 2 90 अंश कोनासाठी एन बरोबर 360 अंश छेद 90 अंश वजा 1 बरोबर 4 वजा 1 बरोबर 3. या ठिकाणी 90 अंशाचा कोन असताना प्रतिमाची संख्या 3 आहे. 3 60 अंश कोनासाठी एन बरोबर 360 अंश छेद 60 अंश वजा 1 बरोबर 6 वजा 1 बरोबर 5. या ठिकाणी 60 अंशाचा कोन असताना प्रतिमाची संख्या 5 आहे. 4 45 अंश कोनासाठी एन बरोबर 360 अंश छेद 45 अंश वजा 1 बरोबर 8 वजा 1 बरोबर 7. या ठिकाणी 45 अंशाचा कोन असताना आरशातील प्रतिमाची संख्या 7 असते.
5. 30 अंश कोनासाठी एन बरोबर 360 अंश छेद 30 अंश वजा 1 बरोबर 12 वजा 1 बरोबर 11. कोन 30 अंश असताना प्रतिमाची संख्या 11 असते. स्पष्टीकरण: दोन आरसे एकमेकाशी एका विशिष्ट कोनात ठेवल्यास तयार होणाऱ्या प्रतिमाची संख्या खालील सूत्राने काढता येते. एन बरोबर 360 अंश वजा 1 भागिले ए. यावरून असे दिसून येते की आरशामधील कोन जसजसा कमी होतो तसतशी प्रतिमाची संख्या वाढत जाते. हा या प्रयोगावरून निष्कर्ष निघतो. विद्यार्थी मित्रांनो, पुढील तक्ता दोन आरसे एकमेकाशी एका विशिष्ट कोनात घेतल्यास तयार होणाऱ्या प्रतिमाची संख्या खालील सूत्राने काढता येते. एन बरोबर 360 अंश छेद ए वजा 1 या सूत्रानुसार बाजूला सोडवलेली उदाहरणे पहा आणि त्यानुसार तक्त्यामध्ये कोन 120 अंश प्रतिमाची संख्या 2 अशी लिहा. कोन 90 अंश प्रतिमाची संख्या 3 अशी लिहा. कोन 60 अंश प्रतिमाची संख्या 5 अशी लिहा. कोन 45 अंश प्रतिमाची संख्या 7 अशी लिहा. कोन 30 अंश प्रतिमाची संख्या 11 अशी लिहा. सर्व तक्त्यावरून आपल्याला असे लक्षात येते की आरशामधील कोन जसजसा कमी होतो तसतशी प्रतिमाची संख्या वाढत जाते. विद्यार्थी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.